ॐ विघ्नान्तकाय नमः.
माघी गणेशोत्सव साजरा करणार आहोत. आपण गेली कित्येक वर्ष साजरा करतो. गणपती म्हणजे घनप्राण, हनुमंत म्हणजे महाप्राण. म्हणजेच काय, घनप्राण म्हणजे काय, जे आपण खातो ना सगळं, त्याचा जो स्थूल भाग आहे त्याच्यापासून आपलं शरीर बनतं, सूक्ष्म भागापासून आपलं मन बनतं, अंगातल्या पेशी वगैरे बनतात, आणि तरल भागापासून मन आणि बुद्धी बनते. म्हणून आपल्या मनाचा आणि जेवणाचा अतिशय जवळचा संबंध असतो. तर हा जो घनप्राण आहे म्हणजे काय, तर ह्या केमिकल्समधून, ह्या रसायनामधून, ह्या अन्नामधून जे काही आपल्या शरीराला पोषक तत्व मिळतात, ज्याच्यामुळे आपलं मन बनतं, ते मन बनवणारे अन्न म्हणजे गणपती, किंवा अन्नाची मन बनवण्याची, मन चांगलं बनवण्याची शक्ती. त्या मनच सगळे विघ्न उत्पन्न करतं आणि मनच सगळ्या विघ्नांचा नाश करू शकतं, आणि म्हणूनच तो विघ्न विनाशक मोरया आहे. तर माघ चतुर्थीच्या दिवशी ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी हे अष्टविनायकांचं म्हणजे अष्टधा प्रकृतीच्या पुत्राचं, ह्या अन्नपूर्णेच्या पुत्राचं दर्शन घेण्यासाठी जरूरी जावं. तुम्हाला आणखी कुठे जाता येत असेल तिकडे जा, माझी काही हरकत नाही. संस्थेच्या फंक्शनमध्ये आलात, इथे विधिवत यज्ञ होतो, विधिवत अष्टविनायकांचं पूजन होतं, ब्रह्मणस्पतीचं पूजन होतं. मूर्तीवर ब्रह्मणस्पतीची वेगळी असते थोडी गणपतीपेक्षा, ती ब्रह्मणस्पतीची मूर्ती आपण ठेवलेली असते.
ध्यायातीह नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः.
दर्शनाचा लाभ घ्या ना. गणपतीच्या दिवशी त्या एक गणपतीचं पूजन करणार आहोत. ज्यांना ज्यांना करायची इच्छा असेल ते करू शकतील. अशा प्रकारे
गणेश पञ्चरत्नमादरेण सोन्वहं तकाय नमः.
विघ्न विनाशक, विघ्न विनाशक गणपती पूजन, विघ्न विनाशक गणपती पूजन.
ॐ विघ्नान्तकाय नमः.
आलं लक्षामध्ये? हे पूजन प्रत्येकाला करता येईल, ज्याला करता येईल तसं.
ॐ विघ्नान्तकाय नमः. ॐ विघ्नान्तकाय नमः.